मित्रांनो, हा बघा समोरचा नजारा. ही गाडी एकदम खतरनाक. प्रॉन्स. टोपली भरून येते आणि थोडा थोडासा थंडी पण आहे इकडे आणि ऊन पण आहे. मित्रांनो, भारी होती ना मच्छी. मच्छी बघायला मजा आली खूप सारी. एक नंबर आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत कोकणी बाळू मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आलो नदीवरती पोहायला. आजचा दिवस पहिला साताऱ्यामधला आणि खूप काही नवीन नवीन लोकेशनमध्ये फिरणार आहोत आपण. तर आता सकाळ सकाळी पोहायला ये तर मित्रांनो, हा बघा समोरचा नजारा. ही गाडी एकदम खतरनाक. आपण इथे बघू शकता, या साईडला मासे मासे पकडतात. या साईडला असं मस्त आहे की वर नदी आहे तिकडे, नदीच्या समोर बोट आहे आणि हा पूर्ण जाळा आहे इकडे. या साईडला तिथे जाळे ओढतात आहेत. कातकरी लोक आहेत ही सगळी, मासे पकडतात या साईडला.
वळायला मदत करूया.
हां, जा. मासे
एक पण मासा नाही मला.
मासे भरपूर असले, आतमध्ये असतील पुढे. किती गावतील मासे? कुठले असेल मासा इकडे?
सडशी असतो, वेगवेगळे आहेत, आता नवीन टाकलेच जाते.
ओके, त्या दिवशी मी हे काढले बघ, हे हे शोधले मी.
हे आमच्याकडे नाही भेटत जास्त. हे तुला नुसतं ओपन वालाच भेटेल, एक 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 सगळं ओपन झालेलं.
हां, तर चला मित्रांनो, हे बघा या साईडला पण मासे असं काढतात मस्तपैकी. ओके, काय गावेल थोड्या वेळाने आपण तोपर्यंत आंघोळ करू आणि तोपर्यंत मग हे भेटेल काय ना काहीतरी तिकडेच ना. चला कंटिन्यू करा.
तोपर्यंत जाळं ते बाहेर काढून हवं.
तू आहेस तर हिरो आहेस ना, तुला चांगला दिसेल तू तर.
होडी बिडी जायला तिकडे.
गेली तर गेली, तू जाशील त्या साईडला. अजून काय जरा होडी बघा केवढी मोठी आहे आणि गोल आकाराची, एकदम फायबरची आहे. जा मार उडी.
इथे धरा.
त्यात अटकवायचा असतो तिथं तो.
अटकवायला नाही का याला? त्यानं मार.
खेच काय नाही निघत नाही, ते निघत नाही. एवढं काय जोरात खेच.
दगडापाशी पाय ठेवायचा कुठं.
हा मग लवकर खेच.
याला पहिलं मजा यायची, ती बारकी होडी असायची ना आंब्या संपदाची.
हा. एवढी मोठी होडी आहे बघा, जाडी आहे भक्कम.
कसली पाण्यात चालवायला.
मित्रांनो, आता आलोय बघा इकडे या साईडला मस्त आहे की इकडे फिशिंग चालू आहे. तोपर्यंत आपण आंघोळ करूया.
वेण्णा नदी.
आणि कुठली नदी आहे ही?
वेण्णा.
ओके.
महाबळेश्वर.
तर मित्रांनो, आता मजा येणार आहे मस्त की पोहूया वगैरे. इकडनं बघा सूर्यदेव वाटून मस्त येतोय आणि थोडा थोडासा थंडी पण आहे इकडे आणि ऊन पण आहे. तर असं वातावरण आहे या साईडचं. तर चला कंटिन्यू ह्या व्हिडिओमध्ये पोहून घेतो पटकन पहिला आणि भेटूया. बाय. फोन झालं, धावत धावत आलो या साईडला बघा, बोट आली जवळ, दम लागला. हे बघा मासे आहेत, मोठे मोठे आहेत. होय. बघा काय गावले मासे. आणि आपण पद्धतीने मासे पकडायला केला या साईडला. आणि आपण कसे करतो आपण गावाला. हे बघा मासे ते. हे बघा प्रॉन्स बघा, प्रॉन्स शेवाळ. मित्रांनो, बघून आलो आणि ते मासे गावले यांना खूप सारे. तर बघूया किती खूप सारे मासे दिसतात ह्याच्यामध्ये. ए, इधर भी है.
పడుతుంది.
काटकरी काय बोलतात लोक. मासे गावले त्यांना भरपूर. भरलं आहे ते बघा. उड्या मारतो
शिंगडा.
काय बोलतो? मच्छी बघा मित्रांनो, टोपली भरून बघा. मस्त ना? कालचाडू पण आहे.
పడిపోతున్నా మామయ్య.
काय मच्छी गावले. जाईल तिथे सर. थांब, तो जाईल, उडी मारेल. जाईल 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 जाईल.
नाही, मी धरलाय.
हो का? एक नंबर मित्रांनो, साईज बघा त्याच्यामध्ये. हे बघा प्रॉन्स, हे बघा मच्छी बघा.
इथे खातात ना?
भरलंय बघा मस्त इथे. एक नंबर. आमच्या तिथे मांगर बोलतात त्याला, मांगर. ठीक आहे, चला पकडून झाली आहे मच्छी एका जणांनी. तर मित्रांनो, भारी होती ना मच्छी. मच्छी बघायला मजा आली खूप सारी. एक नंबर अशा मच्छी होत्या इथे. इथे पण एक आहे.
ఇంకోటి లాగేస్తాము, అన్నం తిని ఎవరు వస్తారా?
<laughs> हे बघा मच्छी.
काय? काढ ना, काढ ना.
जातो आम्ही.
हो, त्याच्यामध्ये ना साईज बघा मित्रांनो, छोट.
ही नवीन टाकलं ना?
अहो, थोडासा दाखवायचा प्रयत्न केला. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया असेच नाही व्हिडिओ. तोपर्यंत बाय, टेक केअर. थेट साताऱ्यातून बाय.